हॅलो, varsha Tailor YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण umbrella dress cutting करणार आहे. हा ड्रेस तुम्हासनी समोर दिसतोच आहे. त्यासाठी मी ही साडी घेतली आहे आणि साडीचे खालील आणि वरील काठ कापून काढले आहेत. ही साडीचा राहिलेला हा कपडा आहे, त्याचा हा पदर आहे. पदराचा आपण वापर करणार नाही आणि पदराच्या बाजूचा हा प्रिंटेड कपडा आहे. हा आपण कमरेवरील भागासाठी आणि बाही पण आपण याच्यातच कट करणार आहे. तर चला आपण माप बघूया. ही उंची आहे चौदा, एकोणतीस, अठ्ठावीस, बावीस, सहा, सात हे आपले माप आहेत. तर हे तुम्हाला समोर दिसतातच आहेत कोणती मापं काय आहेत. मी माप कमरेवरील माप, तर हे वरील माप आणि हे कमरे खालील माप असं तुम्हाला समजण्यासाठी मी हे ड्रॉइंग काढून दाखवते. हे आपलं कमरेवरील माप आहे चौदा आणि हे कमरे खालील माप आहे. ह्या दोन्हीची प्लस केल्यानंतर हे माप तुमचं आलं पाहिजे, तर तुमची उंची बरोबर आहे. आता मी कमरेवरील मापामध्ये एक इंच प्लस केलं, पंधरा इंच घेतलं, वर खाली शिलाईसाठी अर्धा अर्धा इंच जाईल. आता आपण काठ मोजूया. काठ आपले अडीच इंचाचे, मी काठचे दोन लेअर देणार आहे, तर हे अडीच अडीच पाच इंच होतात. पण इथं पण शिलाईसाठी मायनस होणार आहे, वजा होणार आहे, तर एक इंच वजा केलं तर चार इंच. ह्या एकोणतीसमधनं काठाचे चार इंच आपल्याला वजा करायचे आहेत, तर हे पंचवीस इंच प्लस आपल्याला इथं शिलाईसाठी जाणार आहे म्हणून एक इंच परत प्लस करायचे, तर आपण हे सव्वीस इंच घेतोय. हे आपलं उंचीचं मेजरमेंट झालं. जेवढा तुम्ही ड्रेसची उंची घ्याल ह्या पद्धतीनं जर तुम्ही उंची टाकली तर ड्रेस तुमचा तेवढीच उंची बरोबर होईल, ना कमी ना जास्त. आता मी शोल्डर साडेपाच घेतला आहे, तुम्हासनी हवं तर तुम्ही पाच पण घेऊ शकता. आणि छाती लाईन आणि कमर लाईन ही मी आखून घेतली आहे. आता छाती अठ्ठावीस आहे, मी लूजिंग दोन इंचाचं देते, तीस झालं, तीसचा चौथा साडेसात झाला. हे आपलं छातीचं माप आणि एक इंच मी ही मार्जिनिंग, शिलाई मार्जिनिंग देते. तुम्हासनी हवी असेल तर दीड दोन इंच पण तुम्ही देऊ शकता. तर आपलं हे टोटल माप साडेआठ इंच झालं. ही आपली छाती आहे. कमर, कमर बावीस आहे, बावीसमध्ये पण दोन इंच लुजिंग दिलं, चोवीस, चोवीसचा चौथा सहा इंच आणि इथं आपण ट्रक्स देणार आहे, त्यासाठी आपण एक इंच प्लस करतोय आणि एक इंच शिलाई मार्जिनिंग, असं टोटल हे आठ इंच होणार आहे. तर ही आपली कमर आहे. आता ट्रक्स मायनस झाला म्हणजे ट्रक्स दिला आपण तर तो कपडा वजा होणार आहे त्यातून, तर इथं किती शिल्लक राहणार आहे, तर सात इंच शिल्लक राहणार आहे. तर आपल्याला खालील कमरे खालील जो घेरा घेतोय त्याला आपल्याला कपडा किती घ्यायचा आहे, सात इंचाचा घ्यायचा आहे.
ही अशी आपल्याला चार पदरी घडी करून घ्यायची आहे कपड्याची. हा टोक उचलून आपण समोर घेणार आहे आणि याची अशी घटल्यानंतर हा असा समोसासारखा दिसणार आहे. तर बाकीची माप आपल्याला इथं टाकायची आहेत. सगळ्यात पहिला वर आपल्याला हे माप टाकायचं आहे सात इंच आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला खालचं माप टाकायला टाट करायचं आहे. तर हे सव्वीस सव्वीस असं आपल्याला टेपनं सगळीकडे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. टेप वर ठेवायची आहे आणि खाली माप मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे मी तुम्हाला कटिंग करताना दाखवेलच आणि ह्याच्या पाठीमागं पण पुढील भाग मागील भाग निघणार आहे. तर आता आपण वरील भागाचं अस्तर कटिंग करायला घेऊया. सगळ्यात पहिला मी उंची घेते. उंची आपली पंधरा इंच आहे. सेम माप मी समोर पण घेतलं आणि एक लाईन आखून घेते सरळ. तर शोल्डर साडेपाच, मुंडा सहा, सेम मी सहाचं इकडं पण एक मार्किंग करून घेते आणि छाती लाईन सरळ करून घेते. आता जेवढा शोल्डर घेतलाय तेवढाच खाली माप घेणार आहे आणि मुंडा लाईन पण आखून घेणार आहे. आता छातीचं माप टाकूया साडेआठ इंचावर, एक इंच आपण आतमध्ये घेतलं. कमरेचं माप घे आखण्याआधी टाकण्याआधी आपण एक लाईन सरळ करून घेऊया. आता याच्यावर आपण कमरेचं माप, आपली कमर काय आहे आठ इंच. आता ह्या दोन लाईनी एकमेकाला जोडूया आणि एक इंच आतून पण एक लाईन आखून घेऊया. ही पट्टी एक इंचाचीच आहे हो का. इथं अर्धा इंच तुम्हाला वर जायचं आहे, किती अर्धा इंच. आणि ट्रक्स टाकण्याची सगळ्यात सोपी पद्धत, जे तुम्ही शिलाई मार्जिन सोडले त्याच्या इकडं कपडा फोल्ड करायचा आहे आणि कट टाकायचा आहे. आणि हे जे अर्धा इंच वर गेले ते कुठं आणून टच करायचं, डायरेक्ट ट्रक्स ट्रक्सला टच नाही करायचं, थोडंसं लांबूनच करायचं, कारण अर्धा इंच ट्रक दाबायला आपल्याला कपडा सोडायचा आहे. मुंड्यासाठी आपण जे मुंडा सहा घेतलाय त्याचा मध्य काढला तीन इंच, तिथून तुम्हाला मुंड्याचा शेप द्यायला सोपं पडतं, तर इथून शेप द्यायला टाट करायचा आहे. आता पुढील शेप आपण पाव इंच आतून घेतला, तीन इंच जिथं मार्किंग केले तिथून पाव इंच आपण आतून घेतलाय, हा पुढील शेप आहे. आता गळ्याची रुंदी किती घेतली, अडीच इंच. आपला गळा सहाचाच आहे आणि त्यासाठी मी एक बॉक्स बनवला, कारण पुढचा गळा सहाचा आहे आणि पाठीमागचा गळा सातचा आहे. पण मी साडेपाचला एक हलकीशी मार्किंग करून घेतली होती, पान गळ्याचा शेप द्यायला सोपं पडतं म्हणून. ह्या पद्धतीनं शेप देऊन बघा, पानगळा खूप सुंदर येईल. आणि ही मागील भागासाठी फक्त अर्धा इंच आपल्याला वाढवायचं आहे, पुढील भागामध्ये वाढवायचं नाहीये. मी फक्त तुम्हाला ते दाखवलं इथं. आता मी कट फक्त पुढील भाग करते.
आता हा पुढील भागच आपण दुसऱ्या कपड्यावर ठेवणार आहे आणि फक्त शोल्डरला अर्धा इंच वर वाढवणार आहे आणि मुंडा मुंडा सेप थोडासा बाहेरून कट करणार आहे. तर आपलं मागील भाग पण तयार होईल. हे बघा ह्या प्रकारे, हे बघा अर्धा इंच इथं वर वाढवलाय आणि क्रॉस थोडासा मागील भाग वाढवलाय, झाला. आता तुम्हासनी पुढील भाग मागील भाग एकत्र पकडायचा, इथे कट टाकून घ्यायचा आहे ट्रकसाठी आणि अजून एक कट टाकायचा आहे तुम्हासनी फिटिंगला सोपं पडेल म्हणून इथं जिथं आपला फिटिंगची शिलाई येणार आहे छातीच्या इथं, तर इथं एक कट आपला पडणार आहे. तर शिवताना ब्लाऊज काही गोष्टी आपल्या सोप्या होऊन जातात. आता अस्तर कटिंग झालंय. आता आपण कपड्यावर अस्तर व्यवस्थित सरळ कुठला कपडा म्हणजे त्याच्यावर पॅचेस आहेत तर कुठला पॅचेस समोर येईल पाठी येईल ते बघू आणि कपडा ॲडजस्ट करून घेऊ. तर हे बघा मी या पद्धतीनं कपडा ॲडजस्ट केला आहे. एक पॅच समोर येतो, एक पॅच मागे येतो, बाकीचे पॅचेस बऱ्यापैकी कट होतात आहे. तर मी याला अशा पिना लावून घेतलेत आणि असं तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. आता बाहीची रुंदी मी जी छाती आहे आपली साडेसात, मी छातीचा चौथा साडेसात आला होता ना, तीच मी बाहीची रुंदी घेतली आहे आणि खालून एक सरळ लाईन आखून घेतली. आणि बाहीची उंची माझ्या साडेनऊ आहे, मी त्यात एक इंच प्लस करून साडेदहा घेते. तुमची जी आवडेल ती तुम्ही घेऊ शकता. आणि आता बाहीसाठी मुंडा उतार किती खाली यायचा आहे, तर सगळ्यात सोपी पद्धत तुम्हासनी इथं टेप टोकाला ठेवायचे आणि साडेआठला एक मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, ही तुमचा मु-, बाहीसाठी मुंडा उतार प्रत्येक मापाला हा वेगवेगळा येतो. तर ही काढण्याची सगळ्यात सोपी पद्धत. आता हा अडीचवर आला आहे आपला, येतंय लक्षात? बघा एक वेळ अशी पद्धत वापरून बघा, बाही तुम्हासनी फिटिंगला छान बसेल, ना खेचली जाणार ना लूज पडणार, परफेक्ट येणार. हे बघा आता हे इचे दंड चारचे आहेत, मी दीड इंच शिलाई मार्जिनिंग पुढं वाढवली आहे. आणि क्रॉस असं मी जसं दाखवतेस थोडा क्रॉस दंडाचा हे कट करायचं. मी चॉकचं खूप गच्ची झाले म्हणून परत एकदा तुम्हाला दाखवते चॉक बदलून. हे बघा, हे तुम्हासनी अशी घ्यायची आहे. हा कपडा खूप टाईट आहे त्यामुळे मला आकायला पण त्रास होत होता. हे बघा, पहिला आपण बाही पूर्ण कट केली, इथं कट टाकला आणि आत्ता बाही आपण ओपन करतोय आणि पुढील भाग ओपन केल्यानंतर आपण कट करतोय, तर आपला पुढील सेप पण कट झालाय. आपली बाही कटिंग कंप्लीट आहे.
तर आता आपण घेराकडे येऊया. घेरासाठी मी काय केलं, हा जो काट कापून जो श-, राहिलाय कपडा तो बघितला किती आहे, तो सव्वीस आहे किंवा तुमचा सव्वीस आहे, त्यात तुम्हाला दहा इंच प्लस करायचा आहे, तर तो सव्वीसमध्ये छत्तीस येतोय. तर तुम्हाला इकडं पण छत्तीसच घ्यायचं आहे. हे बघा इथं पण तुम्हाला छत्तीस घ्यायचं आहे. आणि अशी कपडा पहिला डबल कपडा होता, आता हा फोर फोल्ड झाला आहे. पहिलाच कपडा डबल होता. हे बघा एक दोन तीन चार, हे चार लेअर आहेत, दोन आणि खालचे दोन, असे चार लेअर आहेत. आता ह्या कपड्याला जे फुगे बिगे आहेत ते व्यवस्थित क-, करून घ्या, कारण एक लेअर आपला मोठा, एक लेअर छोटा येईल. आणि हे बघा मी एक बोट पलीकड ठेवलंय आणि इकडची मी टोक उचलला आणि नेऊन समोर ठेवला आहे. आता आपल्याला गोल घेरा वरचा जो सातचा मी तुम्हाला दाखवलाय तो घेण्यासाठी मला तो जरा ॲडजस्ट करावा लागतोय. तर हे बघा मी ह्या मोजून बघितला तो कमी आहे, तर मी आठचा न घेता आता साडेआठचा घेते. पहिला मी आठचा घेतला तो बनत नाहीये, तर आता मी टेप हे बघा हा आठचा घेतला होता तो बनला नाही, तर आता मी साडेआठवर टेप ठेवले आणि हे बघा असा पेन मी घुसवलाय आणि हा असा गोल केला. तर हा मोजून बघूया आपण, हा कितीचा आला, सातचा येतोय, थोडा कमी येत असेल तरी चालेल, कारण हा कपडा तिरका असल्यामुळे ताणला जातोय. हां, वरचा नाहीये, आपल्याला खालचा कपडा पकडायचा आहे. आता इथून खाली तुम्हाला किती घ्यायचं आहे, सव्वीस घ्यायचं आहे, तर माझं सव्वीस इथं येत आहे. तर आता इथून तुम्हाला मोजायचा नाही, सव्वीसला टेप नेऊन हा मोजायचा किती आहे, तर सव्वीस आणि तो साडेआठ, तर तो जो येतोय तिथं तुम्हाला असा टेप वर एकदा ठेवायचा आणि इथं सव्वीस बघा मी मार्किंग केले तिथं सव्वीस येतोय माझा. हे अशा खुणा करून घ्यायचेत. टेप एकदा वर गो-, जिथं आपला कोन आहे तिथं पकडला ना शेप एकसारखा येतो, खालीवर होत नाही. आणि हा एकदा आपण दोन चार ठिकाणी मार्किंग केल्या ना तर आपल्याला ही गोलाई देणं सोपं पडतं. आणि ही एक गोलाई इथं येते. आता मी हा घेर कट करून घेते. हा अम्ब्रेला घेर आपला कंप्लीट झाला. हा सेमी अम्ब्रेला आहे. हे बघा हा आपला इथं सात येतोय. आता बघा मी बोलली मी ह्याच्यात अस्तर पण कट करते, त्यामुळे मला इथून मधून कैची टाकायची आणि चार पीस काढायचे आहेत. आपल्याला दोनच लागणार आहेत, माझे चार मी कट केलेत कारण ह्या दोन अस्तरचे पण येणार आहेत. हे बघा हे दोन अस्तरचे आणि हे दोन याला आपण काट अटॅच करणार आहे. हे बघा हे आपले चौदाला थोडा कमी आहे, पण हा लावताना ताणला जातो, स्ट्रेचेबल कपडा येतो कारण क्रॉस झाला आहे तो.
हे बघा, हे ताणतोय आणि तिकडं ताणत नाहीये. सेम हा पण, हे बघा, हा एवढा खेचल्यानंतर पण एवढा खालीवर येतोय. तर हे तुम्हाला खेचून एक्स्ट्रा कपडा कट करून काढायचा आहे. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर चार ते पाच तास ह्याला असा कुठेतरी लटकवून ठेवायचा आहे. आता आपण पुढील गळा पान आहे, तर मी त्याला कॅनव्हास लावून तो गळा चिपकून घेते. तर त्याला एका बाजूला खळ असते त्यामुळे तो चिपकला जातो. तर हा आपला पुढील गळ्या पुढची पुढील भागासाठी पान गळा मी कॅनव्हासचा कट केला आहे आणि तो मी चिपकून पण घेतला आहे. आता हा आपण कट करून घेऊया. हे बघा, हा चिपकला आहे. इथं तुम्हाला कॅनव्हास नसेल तर तुम्ही प्लेन कपडा पण लावू शकताय आणि आणि प्लेन कपडा जसा मी आता कॅनव्हास चिपकवला असा प्लेन कपडा पण तुम्ही त्याच्यावर ठेवून किंवा इथं कागद पण वापरू शकताय, पेपर पण वापरू शकताय. तर हे बघा, मी अर्धा आतून परफेक्ट कट केला आहे आणि बाहेरून पाऊण इंच जास्त ठेवला आहे आणि ह्याला साईडून शिलाई मारायची आहे. हा पुढील भाग झाला आपला. हे आपले हात आहेत, याला हे बघा इथं काट येणार आहेत. आणि हा आपला मागील भाग आहे. तर इथं मी तिरक्या पट्ट्या लावणार आहे गळ्याला, पूर्ण गळ्याला तिरकी पट्टी लावून देणार आहे. तर हा मागील भागाचा पण गळ्याच्या पट्ट्या अशा सगळ्या मी टोटल कटिंग करून घेतला आहे. आणि आता हा आपण हा चार पाच तास मी ह्याला लटकून ठेवला होता. आता बघूया आपण हा किती लांबला आहे. तर हे बघा, हा एवढा फरक पडला आहे, एक इंचाचा फरक पडला आहे. आता तुम्हासनी टेपनं हे सव्वीस मोजून बघायचं. हे बघा, इथं टेप ठेवली तर हे सव्वीस, जिथं सव्वीस येते तिथं तुम्ही मार्किंग करणार आहे. असं दोन चार ठिकाणी तुम्ही मार्किंग करून घेणार आहे. दोन अजून एक दोन ठिकाणी मार्किंग करून घ्या आणि हा गोल शेप आखून घ्या आणि हा कट करून घ्या. इथे लक्षात बघा, सगळीकडून तो ताणला गेला आहे. हा कापणं खूप गरजेचं आहे. ह्या कापल्यामुळं तुमचा ड्रेस वर खाली लोंबल्यासारखा होणार नाही आणि फिनिशिंगला जसा तुम्ही आता ड्रेस बघितलाच आहे मी शिवलेला त्या पद्धतीने येईल. आणि ह्याला खाली हा एक काट अटॅच होणार आहे आणि ह्याला लागूनच अजून एक काट अटॅच होणार आहे. तर आपण ते कसे करू शिवताना बघूच. पण आता मी तुम्हासनी हा मी अस्तरचा पण भाग मी यातूनच कट केलाय बोलली. जर तुम्हासनी हा साडीचा नसेल कट करायचा तर तुम्ही इथं अस्तर वापरू शकताय. आता मला ह्या मुलीचा कपडा होता आणि सॉ कडक कपडा आहे, सॉफ्ट आहे, म्हणजे अस्तर म्हणून वापरू शकत होती, जाड होता कपडा म्हणून मी हा अस्तर म्हणून पण कट केला आहे त्याच्यामधूनच.
म्हणजे माझं दोन्ही एकत्र कट झाले, घेर वाढेल आणि फिनिशिंगला पण सुंदर येईल म्हणून मी. आणि इथं ह्या इथं मी जिथे काट दाखवले इथं तुम्ही बिडिंग पण करू शकता हो का. हे बघा सेम इथं पण मी सव्वीस सव्वीस मार्किंग करून घेतली आणि एक्स्ट्रा कपडा जो खाली आला आहे तो मी कट करून काढते. ही प्रोसिजर करणं खूप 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 गरजेचं आहे तुमचा umbrella dress एक अम्ब्रेला लुक सुंदर येण्यासाठी. आणि इथं आपण काय करणार आहे, खालून काट असे फोल्ड करणार आहे. हा आपला अस्तर आहे.